पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या विटंबनेचा निषेध करीत नागरिकांनी महामार्ग काही काळासाठी रोखून धरला. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याबरोबरच याविरोधात कडक कायदा करावा अशी शासनाकडे निवेदन देऊन मागणी करण्यात आली.
छत्रपती के सम्मान में छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. गेल्या दहा दिवसाआधी पवित्र पुण्यनगरी, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे शहरामध्ये हडपसर येथील गाडीतळच्या जवळ पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे आणि त्या स्मारकाला एका पठाण नावाच्या समाजकंटकाने हेतू पुरस्कृत दोन जातीत तेढ निर्माण व्हावी आणि हिंदू आणि मुस्लिम या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन दंगल निर्माण व्हावी आणि यामुळे सबंध महाराष्ट्र हा होरपळत राहावा, जळत राहावा यासाठी हेतू पुरस्कृत पद्धतीने त्यांनी शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर दगड फेकला आणि महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली. त्यावेळी आमचे जे हिंदू समाजाचे शिवप्रेमी आहेत त्या सगळ्यांनी हडपसर पोलीस स्टेशन या ठिकाणी धाव घेतली आणि त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तिथल्या काही अधिकाऱ्यांनी त्या सगळ्या मुलांची समजूत काढून त्यांना परत पाठवलं. खरं तर शिवछत्रपतींचा अवमान होत असताना हे प्रशासन इतकं झोपलेलं कसं होतं? जर त्याच वेळी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता तर आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात ही जी शिवछत्रपतींच्या प्रेमाची जी वणवा पेटली आहे ही कदाचित पेटली नसती आणि ते त्या ठिकाणी शमलं असतं. परंतु काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे, काही लोकांच्या राजकीय स्वार्थापोटी त्या पठाणला वाचवण्यात आलं आणि तो काही तो जो गुन्हा होता तो दाबण्यात आला. परंतु काही जागृत शिवप्रेमींनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्याला गजाआड करण्यात आलं. त्याला गजाआड केल्यानंतर अशा बऱ्याच घटना या महाराष्ट्रात नव्हे तर मालेगावात सुद्धा घडलेल्या आहेत. मागच्या काही काळामध्ये महाराष्ट्रात संभाजीनगर असेल, मुंबई येथील मीरा रोड असेल किंवा बाकी इतर महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या शहरांमध्ये शिवछत्रपतींवर कुठेतरी दगड फेकणं किंवा त्यांच्या त्यांच्या प्रती सोशल मीडियावर काहीतरी गरळ ओकणं आणि त्यांच्या प्रती अवमानास्पद भाष्य करणं अशा घटना वेळोवेळी घडत असताना आपण सर्व महाराष्ट्रातील शिवप्रेमींनी असा निर्धार केला की आज अठ्ठावीस तारखेला एकाच वेळी एकाच ठिकाणी आणि एकाच मार्गाने सनदशीर पद्धतीने रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी जे अधिवेशन महाराष्ट्राच्या मुंबईच्या त्या विधान भवनात सुरू आहे त्या ठिकाणी कुठला तरी एक आवाज आपला हिंदू समाजाचा आणि शिवप्रेमींचा जावा या हेतूने आजचं हे आंदोलन करण्यात आलं. आपली दखल घेईल असा विश्वास व्यक्त करतो आणि त्या व्यक्तीवर कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी करतो. जय शिवराय, जय श्रीराम.
कार्य केलं गेलं ही अतिशय निंदनीय बाब आहे.
या महाराष्ट्राची विशेषता आहे, या महाराष्ट्रामध्ये जे महापुरुष निर्माण झाले त्या महापुरुषांनी कुठल्याही जातीचा विचार केला नाही, कुठल्या धर्माचा विचार केला. अपमान करणाऱ्या अवलादी असतील तर त्या अवलादींचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. या बापू इकडे या, चला या हो पटकन.
हो, एक एक मिनिट घ्या फक्त.
मित्रांनो.